प्रसिद्ध गीतकार स्वर्गीय जगदीश खेबूडकर यांची 12 मे रोजी 91वी जयंती आहे. या निमित्तानं सरगम म्युझिकल ग्रुपच्या वतीनं 91 गायक कराओके गीतांचं सादरीकरण करणार आहेत, अशी माहिती सुभाष भाट आणि डॉक्टर आशा शितोळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. स्वर्गीय जगदीश खेबूडकर यांच्या 91व्या जयंतीनिमित्त सलग 91 गाणी गाऊन 91 कलाकारांकडून कृतज्ञता व्यक्त करण्यात येणार आहे. 12 मे रोजी होणाऱ्या या कार्यक्रमाची नोंद सिफा बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंदवली जाणार आहे. हा कार्यक्रम राजारामपुरीतील इंद्रप्रस्थ सांस्कृतिक भवनमध्ये सकाळी 9 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत असणार आहे, अशी माहिती कार्यक्रमाचे संयोजक डॉक्टर आशा शितोळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. हा कार्यक्रम सर्व रसिकांसाठी मोफत आहे. कार्यक्रमासाठी सिफाचे डॉक्टर दीपक राऊत, दैनिक pudhari चे उपसंपादक PA Patil, doctor Geeta Pillai, doctor Asha Jadhav यांच्या उपस्थितीत होणार असून कार्यक्रमात सहभागी 91 गायक कलाकारांना सिफाकडून विशेष सन्मानपत्र दिलं जाईल. पत्रकार परिषदेला राजेंद्र तामगावकर, दिगंबर सूर्यवंशी, अमेय दिवाण यांच्यासह कलाकार उपस्थित होते.